खडतर आव्हानांना भिडला महाराष्ट्र, लढला झगडला तेव्हा घडला महाराष्ट्र. या महाराष्ट्राच्या भाळी आली ऐसी एक पहाट, पुन्हा नव्याने आज मिरवतो कालचाच तो थाट. पुन्हा एकदा जगलो सोहळा शिवराज्याभिषेकाचा, अवघे अभिमानाने गरजती महाराष्ट्र माझा. जपली अस्मिता महाराष्ट्राची, जपली मराठी भाषा, महायुतीने साज चढवला महाराष्ट्र देशा. प्रत्येक नागरिकाच्या काळजी वाहिली आरोग्याची, कौशल्य विकास ठरतोय नांदी उज्ज्वल भविष्याची. रस्ते, पूल, मेट्रोमुळे अंतर कमी झालंय, महिलांच्या कष्टांना योजनांचं बळ मिळालंय. कठीण काळी आधार दिलाय बळीराजाला, मदतीचा निधी थेट खात्यात जमा झाला. ज्येष्ठ नागरिकांसाठी एस टीचा प्रवास मोफत केला, रखडलेल्या पुनर्विकासाचा नव्याने श्रीगणेशा झाला. प्रदूषणमुक्त मुंबईची महाराष्ट्रभर पसरतेय गाथा, डीप क्लीन ड्राईव्हद्वारे मुख्यमंत्र्यांची देशभर चर्चा. लोकाभिमुख निर्णय महायुती विकासाची, सुशासन सांगते ख्याती महाराष्ट्राची.